अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नांदणी येथे काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने तरुण युवकांनी सहभाग घेतला होता. हे संचलन नांदणी येथील भगवान आदिनाथ मूर्ती निषेध येथून जयघोषाच्या गजरात गावातून जिनसेन मठ या ठिकाणी पोहोचली. या रॅलीमध्ये भरत चक्रवर्तींचे जिनशासन चक्र तसेच धर्मध्वज घेऊन गावामधून जिनशासन प्रभावना करण्यासाठी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रबरोबरच कर्नाटकातील युवा वर्गाचा मोठा सहभाग होता. यावेळी मठाचे जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांनी समाजातील युवकांना जैन समाजावर भेडसावणाऱ्या समस्या व त्यावरील उपाय यांची चर्चा घडवून आणली. तसेच जैन धर्म हा अनादी अनंत कालापासून चालत आलेला असून जैन धर्मातील पहिले तीर्थकर भगवान आदिनाथ यांच्यापासून ते भगवान महावीर यांच्या कालापासून अखंडितपणे सुरू आहे. तसेच परमपूज्य एकशे आठ आचार्य शांती सागरजी महाराज यांनी सुरू ठेवलेल्या आर्ष परंपरेनुसार गावामध्ये धार्मिक कार्यक्रम, पूजापाठ व महोत्सव सुरू ठेवावेत असे सांगितले. ते पुढे म्हणाले की समाजातील मुलामुलींनी शिक्षण घेऊन खूप मोठे व्हावे आणि आपल्या शाळेचे, कुटुंबाचे व गावाचे नाव मोठे करावे. तसेच आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी समाजातील सर्व नेत्यांनी व घटकांनी या मुलांना सढळ हाताने मदत करावी. त्याचबरोबर नांदणी येथे पुढील वर्षापासून गुरुकुल शिक्षण प्रणाली सुरू करून यामध्ये समाजातील गरीब व अनाथ मुलांना मोफत शिक्षण दिले जाईल असे सांगितले. तसेच दरवर्षी नवरात्री उत्सवामध्ये जिनशासन प्रभावना संचलन रॅली आयोजित करणार असल्याचेही सांगितले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, मुख्य महामंत्री अनिल बागणे, संघटन मंत्री शशिकांत राजोबा, वीर सेवा दलाचे अध्यक्ष विजय पाटील, सेक्रेटरी अजित भंडे, संघटक सचिन नवले यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नांदणी मठाचे सर्व ट्रस्टी प्राध्यापक डी ए पाटील, सागर चौगुले, अरविंद मजलेकर, प्राध्यापक अप्पा भगाटे, विजय पाटील, अभयकुमार भगाजे, अजितकुमार भंडे, प्रकाश दानोळे, सचिन नवले, सागर शंभूशेटे, त्याचबरोबर वीर सेवा दलाचे पदाधिकारी, सदस्य व युवावर्ग हजारोच्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा स्वागत वीर सेवा दलाचे अध्यक्ष विजय पाटील यांनी केले, तर प्रास्ताविकात सेक्रेटरी अजितकुमार भंडे यांनी जिन शासन प्रभावना संचलनाची माहिती दिली. सूत्रसंचालन संघटक सचिन नवले यांनी केले, तर आभार सागर शंभूशेटे यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.